नमस्कार. मी माननीय अण्णा हजारे यांच्या समोर जेव्हा गेलो आम्ही काल शिवराम पाटील आणि आमचे तुकाराम डफळ, आम्ही जी भेट घेतली एकवीस तारखेला, त्यावेळेला शिवराम पाटलांनी त्यांचा तो निवडणूक आयुक्ताच्या विरुद्धचं अप्लिकेशन दिलं आणि त्यानंतर आम्ही दोन चार मिनटं चर्चा केली. तर माझ्या चर्चेमध्ये मी विशेष करून हा मुद्दा मांडला, एक वाक्य मांडलं की नव्वद टक्के दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी नव्वद टक्के आमदार नक्की भ्रष्टाचारी असतील. याचा व्हिडिओ क्लिप एवढी यूट्यूबवर व्हायरल झाली की तिला सर्वाधिक लाईक यायला लागल्यात. कारण हा समाज जो आहे ना, त्यांना पटतं भ्रष्टाचाराला शिव्या घातल्या का समाजाला पटतं म्हणून लाईक पाठवतात. आणि सज्जनाची जे स्तुती करत असली का त्याची स्लो स्लो चालतं. पण हे भ्रष्टाचारी आहेत, नव्वद टक्के आहेत, याची समाजाकडून लाईकद्वारे मान्यता मिळते. पण समाज काय करतो की त्या आपण काय करायचं, हा जो मुद्दा आहे त्याचं उत्तरच सैनिक समाज पार्टीने दिलेलं आहे. आपण सर्व काही करायचं आहे, आपल्याला सर्व अधिकार आहेत, सर्व अधिकार आहेत. जसं की माननीय अण्णा हजारे यांनी फक्त चार मंत्री आणि फक्त चारशे अधिकारी घरी बसवले. तसंच आता शिवराम पाटीलसुद्धा बऱ्याच नेत्याचं, आमदार मंत्र्यांची कुंडली काढतात, कुंडली, आणि त्याच्यात त्याला टार्गेट करतात आणि त्या नेत्याच्याच बॉसला सांगतात की तू याला निलंबित कर. अरे चोरांचा भाऊ चोरच असतो, चोर चोर मौशे रे भाई, कोणीच कोणाला काढीत नसतं. भ्रष्ट अधिकाऱ्याला नेता काढीत नाही, भ्रष्ट मंत्र्याला मुख्यमंत्री काढीत नाही, कोणीच कोणाला काढत नसतं. त्यामुळे आम्ही एक उपाय सु सुचवला सुचवला नाही, सुरू केला आहे. हे बौद्धिक आंदोलन आहे आणि हे बौद्धिक आंदोलन थेट प्रत्येक नागरिकाला प पर्यंत जातं. जर आपण नागरिक ह्या देशाचे मालक असतो तर तुमच्यासाठी हे आम्ही पाठवतो बौद्धिक आंदोलन. तुम्ही मालक आहात. राजकीय नेते आणि प्रशासनातील अधिकारी कर्मचारी तुमचे नोकर आहेत. हे फक्त पुस्तकामध्ये वाचून उपयोग नाही, थेसिस सांगून उपयोग नाही. तुम्ही मालक असल्याचा अधिकार गाजवणं गरजेचं आहे. तुम्ही खरंच मालक आहात म्हणून तुम्हाला जागृती देण्यासाठी सैनिक समाज पार्टी हे बौद्धिक आंदोलन छेडलेलं आहे.
बौद्धिक आंदोलनाने तुम्हाला जागृती यावं आणि तुम्ही मालकाची भूमिका बजावी आणि ह्या नव्वद टक्के भ्रष्ट लोकांना सत्तेबाहेर करावं याच्यासाठी प्रेरणा देण्याचं फक्त काम सैनिक समाज पार्टी करत आहे. आता सैनिक समाज पार्टी तुम्हाला जागृती देते म्हणजे काय करायचं? How you can remove those buggers. हे नव्वद टक्के जे भ्रष्ट आहेत शासनात प्रशासनामध्ये यांना कसं काढणार? तुम्ही मा मालक आहात, तुम्हाला आम्ही सल्ला सांगणार आहोत की यांना काढणं सर्वात सोपं काम आहे, सर्वात सोपं काम आहे. जर तुम्हाला या क्लिप आवडत आहेत ना, मग याच्यासाठी याच्यापेक्षा मोठी अचिव्हमेंट सैनिक समाज पार्टीने करण्याची गरज नाही. तुम्ही ओनर आहात, तूच आहे तुझ्या देशाचा मालक आहे, तुमच्या हातात सर्व काही आहे. मग तुम्ही एका मुद्द्यावर, याच मुद्द्यावर नव्वद टक्के भ्रष्टाचारी असतील हा मुद्दा जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही यांना रिमूव्ह करण्यासाठी, यांना हकलण्यासाठी, यांना सत्तेबाहेर करण्यासाठी स्वतःची पार्टी असलेली सैनिक समाज पार्टी, सैनिक समाज पार्टीमध्ये यायचं आहे, उमेदवार व्हायचं आहे आणि मतदारही तुम्हीच आहात, म्हणजे तुम्ही मालक आहात. मतदार तुम्ही, उमेदवार तुम्ही, आमदार तुम्ही, खासदार तुम्ही आणि मंत्री तुम्हीच. तुम्ही ही जागा व्यापली तर हे नव्वद टक्के भ्रष्टाचाऱ्यांना बसायला खुर्चीच कोण देणार? Automatically they will be thrown out of this political system. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे ध्येय आहे की नव्वद टक्के लोकांना बाहेर करायचं आहे, तेही तुमच्या सर्वांच्या सहकार्याने करायचं आहे, तुम्हाला जागृत करून करायचं आहे आणि तुम्हालाच हा मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे आपण हे ज्यांनी चालू आहे आंदोलन, उपोषण वगैरे करण्याची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही मालक असल्याचं सिद्ध करून दाखवा आणि तुम्हीच या देशाचा मालक, या समाजाचा मालक दाखवण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री व्हायचं आहे, नगरसेवक व्हायचं आहे, ग्रामपंचायत सभापती, ग्रामपंचायत सदस्य व्हायचं, सरपंच व्हायचं, पंचायत समितीचा व्हायचं, जिल्हा परिषदेचा व्हायचं आणि हाच मालक, हाच मालक खरी मालकाची भूमिका बजावी अशी आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.